येईल तोपर्यंत थांबा की जरा फोटो काढायला.
नमस्कार, SM news सातारामध्ये आपलं सर स्वागत आहे. या ठिकाणी वाठार खिरोली जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ श्वेता गायकवाड व वाठार पंचायत समिती गणातील उमेदवार सौ संध्या मलवडकर यांनी घर टू घर प्रत्येक घरातील मतदारांशी संपर्क साधण्याचं अभियान सुरू केलं आहे. तर काय या ठिकाणी मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय वाटतंय, आपण उमेदवार यांच्याशी चर्चा करूया.
नमस्कार. मला असं वाटतंय उत्तर देण्यापेक्षा तुम्ही मागं बघू शकता. <laughs> म्हणजे एक महिलेने ठरवलं तर ती काय करू शकते हे तुम्हाला कळतंय. म्हणजे आता ठरलंय बदल हा होणार. आता राज्य येणार आहे महिलांचं. महिला सक्षमीकरण होऊन आता आपल्या वाठार किरोली जिल्हा परिषद गटाचा विकास हा आपल्या आदरणीय काका तसेच मनोजदादा, धैर्यशील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. आणि हा विकास ह्या सर्व महिला आम्ही सर्व एकत्र मिळून करणार आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय आम्हाला तारगावमध्ये.
धन्यवाद. तसंच त्या प्रमाणात या ठिकाणी तुम्ही आता प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक गाव टू गाव फिरलाय, तुम्हाला काय समस्या जाणवत आहेत आणि त्या समस्येवर तुम्ही काय करू इच्छिता?
प्रामुख्यानं एक मला गोष्ट निदर्शनास आली की इथलं जिल्हा परिषद मराठी शाळा आहे, त्याचं जे वॉल कंपाऊंड पडलेलं आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला इथली मराठी शाळा जिल्हा परिषद शाळा जी आहे ती डिजिटलयुक्त करायची आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आम्ही लवकरच आदरणीय काका आणि मनोजदादा यांच्या कानावर घालून ह्या सोडवणार आहे. त्याच पद्धतीनं पाण्याची टंचाई नॉर्मल जाणवते, तर 24 तास पाणी कसं काय तारगावमध्ये येईल याचाही आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे यासाठी. तसेच स्मशानभूमी, रस्ते आहेत जे आपल्याला करायचे आहेत दुरुस्त, ते कॉन्क्रीटयुक्त करायचे आहेत.
धन्यवाद. आपण म्हणजे एक विकासाचं विजन घेऊन मतदारांच्या समोर जात आहात, मतदारांचाही तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तर या निवडणुकीत आपला विजय होईलच अशी काय म्हणजे कसं वाटतं आपल्याला?
याचं उत्तर मी देण्यापेक्षा इथं जमलेल्या सगळ्या महिला देतील. तुम्हाला काय वाटतंय, माझा विजय होईल का?
होणार.
म्हणजे नक्कीच
विजय असो.
आपल्या आदरणीय भीमराव काकांचं मार्गदर्शन आहे त्यामुळे आणि मनोज दादा, त्यामुळे माझा नक्कीच विजय होणार आहे.
प्रचारासाठी आहे, तर काय वाटतंय तुम्हाला की कशा पद्धतीनं तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, काय वाटतंय?
मला तर असं वाटतं की आपल्या गावातून तर त्यांना भरपूर प्रतिसाद आहे आणि सगळ्यांनी त्यांना मत करावं, कारण त्या उच्च शिक्षित आहेत आणि त्या महिलांना समजून घेतील. तरी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, संध्या मलवडकर आणि श्वेता गायकवाड यांना बहुमत करा. तुमचं अमूल्य मत वाया घालवू नका. आपण विकासाच्या वाटाला जाऊया, मनोजदादांना साथ देऊया. धन्यवाद.
उमेदवार सौ श्वेता गायकवाड आणि सौ संध्या मलवडकर यांच्या प्रचारासाठी आलेला आहात. काय वाटतंय तुम्हाला, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि काय वाटतंय ते सांगा.
प्रचाराला म्हणलं तर मेन म्हणजे कसं आहे, लेडीज उभी राहिली त्याच्यात मोठं हे यश आहे. आणि कसं आहे, घरोघरी जाऊन मत मागणं आजकालच्या महिलांना सांगायला लागत नाही, सुशिक्षित महिला आहेत. आणि मेन म्हणजे श्वेता सुशिक्षित आहे.
सुशिक्षित हुशार आहे,
कुठं बोलायचं झालं, आजकालच्या महिला बाहेर पडत नाही त्या, पण मी विशेष करते तिचं की चार माणसात बोलणं करणं, महिलांचा अनुभव घेणं ही तिच्याकडं पात्रता आहे.
विकासाची
विकासाच्या गोष्टी करण्याची तिची दृष्टी चांगली आहे आणि तिच्या मागं भरपूर महिलांचा साथ आहे.
दृष्टी आणि मी बहिणीसारखं.
आम्ही बहिणीसारखं आहोत सगळी आणि ती जी कार्य करणार आहे ठामपणे करणार आहे.
आमच्या ना गावच्या काकांनी सगळ्या महिलांना बाहेर काढलं. आम्ही त्यांना एक तर अभिमान त्यांचा वाटतो आम्हाला की त्यांनीच मुळात बाहेर काढलं आम्हाला सगळ्यांना. त्यामुळं आता श्वेताताई आमच्याबरोबर आहेत, त्यांच्या ठामपणे आम्ही सगळ्या महिला बरोबर आहे, त्यामुळे ते निवडून 100% येणार ह्याची खात्री आहे.
नमस्कार. आमच्या तारगाव वाठार आणि तारगाव गणातून संध्या मलवडकर आणि श्वेता गायकवाड, अभय गायकवाड ह्या दोन उमेदवार उभे आहेत. तर त्यांना प्रचंड मतांनी विजय करा. त्यांचे चिन्ह आहे कमळ. या कमळ चिन्हावर विजय करा आणि विजय खेचून आणण्याचा प्रयत्न सर्व महिलांनी केला पाहिजे, हेच माझं विनंती आहे सर्व महिलांना. का विकास नवीन तरुण आहेत आता, ह्या तरुण म्हणजे कसं आहे, तरुण चे काही इच्छा असतात की बाबा कसं विकास, विकास म्हणजे काय ही त्यांच्याकडून विकास करून घेण्याचं कामसुद्धा आम्ही करू. तर त्यांना निवडून आणण्याचं काम तुम्ही करा. नवीन पर्व आहे.